बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर तालुक्यातील मेदन कलूर गावाजवळील लेंडी नदीतील रेती उपसा करून डेपोत आणून टाकण्याची प्रक्रिया सुरुवात झाली आहे. रेती उपसा करून नेण्यास मेदन कलूर गावकऱ्यांचा विरोध आहे. मेदन कलूर मधून जात असलेला रस्ता रेतीच्या वाहनामुळे पूर्णपणे खराब होत आहे व रेती उपसा करीत असताना नदीतून शेतीकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना त्रास होत आहे. रस्त्याजवळ उत्खनन करत असल्यामुळे नागरिक संतापले आहे व गावातून वाहन जात असताना जिल्हा परिषद शाळेची भीत खराब होत आहे, असे तेथील रहिवाशांचे म्हणणे आहे. व ज्या नदीतून रेती उपसा करण्यात येत आहे या गावच्या नागरिकांनी आपली प्रतिक्रिया दिली. सामाजिक कार्यकर्ते इम्रान देशमुख यांनी आपली भूमिका मांडली व त्यांच्यासोबत बाबर देशमुख, बिलाल देशमुख, नुसरत देशमुख, आयुब देशमुख, दादू देशमुख असे गावकरी उपस्थित होते. व शासन दोन वर्षापासून डायरेक्ट लाभार्थ्यापर्यंत ऑनलाईन मार्फत रेती बुकिंग करून महा ई सेवावरून ऑनलाईन पावती काढून स्वतःच्या घरापर्यंत रेती नेण्यात यावे म्हणून चांगले धोरण राबवित आहे. गेल्या वर्षी रेती ही सहाशे पन्नास ब्रास लाभार्थ्यांना व नागरिकांना मिळत होती, परंतु यावर्षी तीन पटीने रेतीचे भाव वाढ करून लाभार्थ्यांना नागरिकांना चिंतेत अडकवले आहे. अठराशे रुपये बरासप्रमाणे डेपोमध्ये मिळत आहे व लाभार्थ्यांना घरापर्यंत आणण्यासाठी वाहनाला वेगळे वाहन भाडे मोजावे लागत आहे. रेतीचे भाव न परवडणारे शासनातर्फे राबविण्यात येत आहे असे नागरिकांमध्ये चर्चा होत आहे व असे रेती आता लाभार्थ्यांना मिळत असल्यामुळे लाभार्थी संतापले आहे. रेतीच्या बांधकामाशिवाय कोणताही इतर पर्याय उरलेला नाही. मातीने बांधण्यासाठी आता माती भेटत नाही व मातीचे बांधकाम केल्यास शासनाचे घरकुल मिळत नाही. त्यासाठी रेती खूप अति आवश्यक झाली आहे व एकमेव पर्याय रेतीचा आहे. परंतु शासन सुद्धा आता गोरगरीब मध्यमवर्ग नागरिकांना तीन पटीने रेतीचे रेट वाढून नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. रेतीचे भाव गोरगरिबांना परवडण्यासारखे करण्यात यावे अशी मागणी देगलूर तालुक्यातील संपूर्ण गोरगरीब नागरिक करीत आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मनमानी करके, दादागिरी करके कौन क्या कर लेता, सब मेरे सब मेरे सब स, स, सरकारी लोग मेरे कब्जे में, मेरे अंडर में है, मैं किसको मैं सबको अंडर में ले लिया, कोई कुछ नहीं कर सकता मेरा बोल के उन्होंने अपनी मनमानी करके ये यहाँ पर मेदन कलूर की रेती और यहाँ पर दो हमारे जो गट नंबर है दो सौ छब्बीस, यहाँ से जो है हमारा खेत है मऊ से ऊपर, यहाँ पर पचास एकड़ की पट्टी है और वहाँ पर हमारे को पानी अभी धुपकाले के दिन है, पानी हमारा कम हो जाता, हमारी खेती का कोई नहीं सोच रहे।
पचास एकड़ खेत का दो सौ छब्बीस कर दो सौ छब्बीस पचास एकड़ जगह जाता है।
हम बोलने के बावजूद अपने आप को अंदर उन्होंने ना एक दादागिरी गुंडागर्दी करके लेके जा रहे हैं, इसका उल पालन नहीं कर रहे।
इधर इधर
जो नियम है, हम बोल रहे कि जो नियम है नियम के पालन करके लेके जाओ, वो पालन नहीं कर रहे हैं।
पूरा खेत कर जाता, यहाँ यहाँ से जो खेत कर जाता
हमारा यही कहना है कि आप लोगों से, आपके आपके चैनल के माध्यम से कि ये
ये पाव रास्ता
आपका गांव कौन सा है और ये नदी का नाम क्या है और कितने बरस उत्खनन कर रहे हैं यहाँ पे?
ये हमारा गांव मेदन कलूर है। ये मारुति पटेल के नाम से टेंडर जो रा, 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 राहेर के है, उनके नाम पे टेंडर छूटा हुआ है और लेनी नदी का। और उनको है ना ये गवर्नमेंट से जो ये ये सात सात हजार बरास कुछ टेंडर उनको है ना छूटे हुआ है, लेकिन उन्होंने मनमानी करके अभी तक तो दस हजार, अभी तक तो सात आठ हजार बरास उठा दिए होंगे, लेकिन बोलने के बाद भी
नियम से नहीं चला रहा। स्कूल के सामने से जा रहे गाँव के
नहीं तुम्हारे को
ये देखो कितना बड़ा पानी का खड्डा है ये।
नहीं, तुम्हारी दिक्कत क्या आ रही तुम लोगों को कि गांव के अंदर से जो गाड़ियां जा रही?
हमारे खेत के नीचे बोरा सूख जाती है, हमारी दिक्कत ये है। गांव की रोड हमारी अभी
हाँ,
एक करोड़
बीस साल के बाद बनी रोड और वो पूरी रोड उखड़ जा रही। गांव के गांव में से छोटे छोटे बच्चे स्कूल के है, स्कूल के पास से रास्ता है, स्कूल
स्कूल के सामने
खेतना कट जा रहे हमारे
में से जा रहे और हमारे खेत कट जा रहे। और ये डीप मारने के बाद हमारे खेत रहते कि हमारे खेत कट जाते, इसका हमारे को ये नुकसान है। इस
ये जो गट नंबर बताए वो इसी जगह पे है क्या दूसरे जगह पे?
दूसरे जगह पे दूसरे जगह पे
ये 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 हमारा दो सौ दो सौ बाईस है, वो दो सौ पच्चीस है, दो सौ छब्बीस है,
हाँ,
ये
ये एक साथ कंटिन्यू हमारे छे। ये है ना, ये घटना नंबर हमारी है।
नहीं अब उत्खनन जो करने का शासन बताए वो यही है क्या?
ये नहीं होता
शासन बताई दो सौ छब्बीस, दो सौ
हाँ,
ये वहाँ उठा दो सौ छब्बीस बताए उठा रहे दूसरा
सत्तावन उधर का, और ये गलत नंबर पे उठा रहे हैं। ये यहाँ पे उठाना ही नहीं था। यहाँ से जो हमारा डायरेक्ट खेती का है और वहाँ पे ऑलरेडी पानी है, पानी है इतना कि वहाँ पे रेती नहीं है, लेकिन जहाँ पे है इसके अंदर पानी के अंदर खोदने का अलाउड भी नहीं है उनको, लेकिन पानी के अंदर से रेती निकाल रहे हो।
वहाँ भरा नहीं
इससे बहुत बड़ा हमारे को कल के दिन बहुत बड़ा नुकसान होने वाला है।
पाँव रास्ता गांव के रास्ते चलने के नहीं, पाँव रास्ते का गांव का
इसके जिम्मेदार इसके जिम्मेदार गांव का सरपंच रहेगा और ये जो खोद रहे गांव टेंडर मालिक, वो टेंडर मालिक रहेंगे।
नहीं ये जो खोदने के लिए आए, ये टेंडर देने के लिए आए, उसके पहले जो मसूल के लोग हैं और दुय्यम निबंधक के लोग हैं, वो जो आके यहाँ पे इसका सर्वे करने के बाद ही टेंडर दिए होंगे ना?
किसी को डांगोरी नहीं दिए, किसी की ग्राम सभा नहीं लिए, चार लोग आके
हाँ, किसी को डांगोरी नहीं दिए, किसी को मालूमात नहीं करे, वो अपनापन आए, चार लोग आके अपनापन दे के चले गए। वो किसी को गांव को डांगोरी दे के भाई कौन सा दे रहे, गट नंबर क्या दे रहे पूछ के किसी को कोई इत्तला नहीं दी गई।
और धमकी धमकी दे रहे, कुछ करे तो अंदर डाल देंगे।
कुछ बोले तो हम तुम्हारे को गवर्नमेंट टेंडर है अंदर डाल देते, ये सीधा ये लफ्ज है उनका, टेंडर मालिक का ये वर्ड है।
जेल में भर देते। सर सरपंच कहाँ है?
अगर कोई सामने आया रेती रोकने के वास्ते तो शहर हम उसको अंदर डाल देते, बस यही है।
ये
गवर्नमेंट टेंडर है, कोई रोकथाम नहीं करना, ये धमकी दे रहे।
मनमानी।
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता DEGLOOR तालुक्यातील मेदन कलूर या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. या गावकऱ्यांचं, सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी जे वाळूचं धोरण राबविण्यात येते शासनामार्फत, त्याच्यासाठी या ठिकाणी गुत्तेदार ज्या लेंडी नदीतून वाळूचं उत्खनन करून मेदन कलूरमधून बाहेर जात आहे, त्यासाठी आज संपूर्ण गावकऱ्यांचं या ठिकाणी संघर्ष दिसून येतो आणि त्यांचा या ठिकाणी त्याचा विरोध आहे की आमच्या गावातून हा वाळू उत्खनन करून जाण्यात येऊ नये. आणि त्याच्यामुळं ह्या गावामध्ये जे वीस ते तीस वर्षापासून जे झालं नव्हतं ते काम या ठिकाणी रोडचं झालेलं आहे आणि त्या वाहनामुळं त्या रोडचं नासधूस होत आहे. आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी वाळू उत्खनन होते ते गट नंबर एक आहे आणि एका गट नंबरमध्ये उत्खनन गुत्तेदार करत आहे असं सुद्धा या लोकांचा आरोप आहे. जाणून घ्या कशा पद्धतीने या लोकांना या वाळूच्या धोरणामुळे त्रास होत आहे आणि शासनाने ज्या पद्धतीनं अटी नियम लावलेले आहेत त्या अटी आणि नियमाचं उल्लंघन सुद्धा होत आहे का? आपण पाहू शकता गेल्या वर्षी सहाशे पन्नास रुपयाला बरास वाळू शासनामार्फत लोकांना देण्यात आली होती आणि यावर्षी दोन हजार चोवीस या वर्षी पाहू शकते आपण अठराशे रुपये बरास अशी लोकांना वाळू मिळत असल्यामुळे लोक फार या ठिकाणी वैतागलेले आहेत.
चॅनल अंदर का चॅनल
शासनाने जे वाळू अठराशे रुपये बरासची जे उत्खनन चालू केलेलं आहे त्याच्यासाठी कमी राबवावे, सहाशे पन्नास रुपयाने लोकांना उपलब्ध करून द्या वाळू अशी सुद्धा लोकांची मागणी आहे. ज्या ठिकाणी गेल्यानंतर लोकांना फार मोठा या ठिकाणी संघर्ष करावा लागते. गोरगरीब जनता आहे, गोरगरीब जनतेला न परवडणारं हा धोरण शासनामार्फत लावण्यात आलेला आहे असं या ठिकाणी संपूर्ण नागरिक गोरगरीब सांगत आहेत. आणि मेदन कलूरचे नागरिक आमच्यासोबत उपस्थित आहेत, जाणून घ्या कशा पद्धतीने त्यांना या ठिकाणी त्रास होतो.
देऊन देऊन का.
आपका नाम क्या है
मेरा नाम सिद्दी बिलाल हुसैन सिद्दी असद हुसैन देशमुख, गांव का नाम मेदन कलूर.
और आपके गांव का नाम और यहाँ पे क्या हो रहा है और किस वजह से आपको तकलीफ है?
ये आज पचास साल हो गया होगा, ये रास्ता कभी गांव के लिए यूज़ किया जाता, कच्चा रास्ता है. ये हमारी स्कूल है जिला परिषद, जहाँ पर हमने एजुकेशन हासिल किया है इस स्कूल से. और ये हमारे स्कूल को आज यहाँ से जो बड़े बड़े और और लोड जा रहा है यहाँ से रेती का, और ये इस वजह से कि हमारे स्कूल को क्रैक आ गए हैं. आज अगर कल के दिन ये अगर स्कूल गिर जाएंगे बच्चों के ऊपर तो इसका कौन जिम्मेदार होगा? ये हमारे को बहुत बड़े अड़चन है इसके ये कि गाड़ी आ, स्कूल के बच्चे आज ये गाड़ी के सामने आ जाएंगे, किसी का एक्सीडेंट हो जाएगा, इसका जिम्मेदार कौन रहेगा?
नहीं नहीं, जब ये वा, वाळू धोरण रबाया जा रहा था तब यहाँ पे तहसीलदार, नायब तहसीलदार, प्रशासन के लोग आके पूरा शाह निशा करेंगे ना.
हाँ, प्रशासन के लोग आए, वो उनको चार आठ लोग आगे कोई डांगोरी नहीं दिए, वो कुछ नहीं. यहाँ पे गांव लोगों को नहीं, किसी को इत्तला नहीं करे, सिर्फ सरपंच को उप सरपंच को इत्तला करके उन्होंने जाके चार लोग जाके वहाँ पे नदी में नारियल फोड़ के उद्घाटन कर दिए. ये रास्ता जी आर के अंदर भी नहीं है, लेकिन उन्होंने दादागिरी से ये रास्ते से जा रहे हैं. यहाँ पर ये पूरी रोड, हमारा नया रोड बीस साल के बाद रोड बना है, जो डामरीकरण हुआ है वो पूरा रोड उखड़ गया. इसका जिम्मेदार कौन है? बीस साल के बाद आज रोड हुआ, उसको भी पूरी इन्होंने उखाड़ दिया, वो पूरा इसका नाश हो गया रोड का. आज आज टेंडर वाले आज वो आज रहेंगे, कल चल जाएंगे, लेकिन इसके जिम्मेदार कौन रहेंगे? जो इतना नुकसान भरपाई कौन करके देंगे हमको? ये हमारा ये कहना है कि अभी इसी वक्त ये टेंडर को रोका जाए, क्योंकि अभी है ना बहुत बड़ा नुकसान होने वाला है। क्यों बोरों का पानी का मसला है, खेती का मसला है, रोड का मसला है, स्कूल का मसला है, बच्चों का मसला है, बहुत बड़े बड़े मसाइल है।
बोरों का पानी सूख जाता है,
इस मसले को हल करने के लिए एक यहाँ पर तहसीलदार साहब को सोचना चाहिए, उनको डिसीजन लेना चाहिए, ये रास्ते से बिल्कुल ना चला जाए, यहाँ पर उनको रोकना चाहिए। ये हमारा निवेदन है।
आपका क्या कहना है?
ये रास्ता जो है वो आज तक इधर से टेंडर चालू नहीं हुआ रेती का, कभी चालू नहीं करे, पहली बार है.
नहीं, जहाँ पे शासन के
हाँ हम्म
सरपंच है, माजी सरपंच है.
ज्या ठिकाणी शासनाचं धोरण आहे, शासन वाळू उपलब्ध करते, त्या ठिकाणी शासनाला तुम्हाला द्यायला मान्यता द्यावाच लागेल, परंतु लिगलपणाने केलं तर काही
हम्म शासना हो.
हाँ
त्यांना विरोध नसते.
लीगल नाही.
हाँ
आमच्या गावातून आता शाळा आहे, शाळेच्या बाजूला दोन फीटला रोड नाही, त्याच्या बाजूला क्रॅक आली, शाळेचे नुकसान झालं, उद्या लेकरांचे नुकसान झाले, लेकरं आले समोर, तर कोण जिम्मेदार
हाँ ठीक ये हाँ हाँ
तुम्ही ह्याच्यासाठी पाठपुरावा केलात का?
आहे? हा हम्म
शासनाला पत्रव्यवहार केलात का की अशा पद्धतीने आमच्या गावात उत्खनन होत असताना शाळेचं नुकसान आणि रोडचं नुकसान होत आहे म्हणून काही तुम्ही केलात का?
आम्ही टेंडरवाले टेंडरवाल्याला सांगितले, आम्ही टेंडर सांगितलं.
नाही नाही आम्ही वेळोवेळी टेंडरवाल्याला सांगितले, त्यानं म्हणले इथं भिंत बांधतो मी, हे करतो ते करतो म्हणले, पंधरा दिवस एक महिन्याच्या आसपास झाले तरी काही केलं नाही त्यानं.
हो हां झाले. हो आश्वासन खोटे आश्वासन देऊन तसं चालू.
हा, आश्वासन खोटे आश्वासन देऊन तसंच हा मनमानी करून तेच चालू करत आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे शेवटी?
आमचं म्हणणं काय नाही, इथून गावातून लेकरांचे शाळेचे हे नुकसान नको, टेंडर इथून चालू नको.
ते टेंडरच टेंडर टेंडर टेंडरच बंद निय नियमानुसार.
तुम्ही जे आहे टेंडर चालू करायचे असेल ना, पहिले नियमानुसार तिकडून गेल्या ना, ते रोड होतं ना वीस वर्षापासून, इथं गावातून पहिल्या जर जायचेच असेल, ज्याच्या शेतामधून चालले त्याचे नाव सातबाराच्या शासनावर फुगवटा दोन लावून आम्हाला परमनंट रस्ता करून द्यावा शासनाला, एवढी विनंती आहे बस, आमचं काय नाही.
हां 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 आणि गा हां हां पलीकडे जाण्यासाठी रस्ता नाही
ज्या शेतक ज्या शेतकऱ्यांना
हा
पलीकडे.
वाहनं जाण्यासाठी परवानगी दिली त्याच्यासाठी सुद्धा तुमचा विरोध आहे.
हां हां
ज्या शेतकरीनं
हां विरोध आहे, विरोध.
हा
हो
वाहनं
शेतकरी
हां त्याच्यासाठी विरोध आहे
जाण्यासाठी परवानगी दिली त्याच्यासाठी सुद्धा तुमचा विरोध आहे शेतकऱ्यामध्ये.
हा शेतकरी हा शेतकरी म्हणून आमचं असं विरोध आहे की आमचे जे केळी आहे, हा शेतामध्ये केळी आहे, तर ते पाणी पातळ पाणीची पातळी जे खाली जात आहे त्याच्यामुळे आम्हाला भरपूर नुकसान होत आहे,
शेतकरीसाठी. हां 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 पली पलीकडे जाता पाणीची पातळी
शेतीचं नुकसान होण्याची
शेतीचे नुकसान और हा
नुकसान.
शक्यता आहे.
भीती आहे आम्हाला.
त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता, ज्या ठिकाणी वाळूचं उत्खनन होत आहे त्या ठिकाणी पाणी हा पातळी खाली जाईल, त्याच्यानंतर केळी जे केळी जे बागायत आहे, फळबाग आहे, त्याचं या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात होईल अशी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माइंडमध्ये भीती बसलेली आहे. आणि खरोखरच त्या ठिकाणी पातळी खाली जा गेल्यानंतर उन्हाळ्याचा दिवस आहे आणि फळबाग असल्यामुळं त्या ठिकाणी त्या फळबागाला आणि त्या बागायतला नुकसान होऊ शकतो असं त्या लोकांची भीती आहे.
हां
आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे एक जिल्हा परिषद शाळा आहे. या ठिकाणी लहान लहान चिमुकले शाळामध्ये विद्यार्थी येतात आणि ते वाहनं जवळून जा जवळून जात असताना अशा पद्धतीनं संपूर्ण शाळेला क्रॅक येत आहेत, मोठमोठे चिऱ्या पडत आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणचे पालक सुद्धा भीतीमय झालेले आहेत की या शाळेमध्ये विद्यार्थी बसाव की कशा पद्धतीनं आता ते काय होईल, चार दिवस वाळू चलल त्याच्यानंतर फार मोठा शाळेचं सुद्धा नुकसान होईल अशा त्यांना या ठिकाणी भीती वाटते.
पालक पालकाचे.
आणि जे या ठिकाणी जायची वाहतूक पायपीट करायची जे वाट आहे ते पायपीट करायची वाट सुद्धा या ठिकाणी फार मोठी खराब झालेली आहे आणि त्याच्यामुळं आता नंतर कवा ग्रामपंचायतला निधी येईल, कवा या ठिकाणी रोड मंजूर होईल आणि कवा ह्या गावचं शहानिशा होईल, त्याच्यासाठी ते लोकांना या ठिकाणी भीती वाटते. आणि आज संपूर्ण गावकरी या ठिकाणी एकत्रित आले होते आणि त्यांचं म्हणणं आहे, असं विरोध आहे की या गावातून वाळूचं उत्खनन करण्यात येऊ नये, दुसऱ्या कुण्याही ठिकाणी उत्खनन करा पण आमच्या गावातून करू नका. त्याच्यामुळं या गावाचा फार गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वाटेचा आणि शाळेचा आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे असं त्यांचा या ठिकाणी आरोप दिसून आला. कॅमेरामॅन लुमानीसोबत Misak Patel, N C N news T V.